दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदानाचा अखेर शेवट झाला. ही निवडणूक झाल्यानंतर 2 डिसेंबर रोजी निवडणूक झाली होती. 3 डिसेंबरला निकाल होता, पण एका वार्डाच्या निवडणुकीचा जो न्यायालयीन प्रोग्राम सुरू झाला, त्यानंतर हा आज अखेरचा दिवस मतदान मोजणीचा कार्यभार संपला. तुम्ही पाहत राहा, ही जी सर्व आहे ही निवडणूक मोजणीसाठी केलेली यंत्रणा आहे आणि इथेच आज खऱ्या अर्थानं दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल संपन्न झालेला आहे. हा सर्व प्रकार दौंडला अतिशय 17 दिवस, म्हणजे 3 तारखेला जो निवडणुकीचा निकाल होणार होता तो 17 दिवस वाट पाहावी लागली, म्हणून अनेकांना या निवडणुकीसाठी आतुरता होती आणि अखेर तो आतुरतेचा दिवस संपला. सकाळी 10:30 वाजता मतमोजणी सुरू झाली आणि त्यानंतर हळूहळू निकाल येत गेले. त्यामुळे ज्या ज्या उमेदवारांचे कार्यकर्ते होते, निकाल कळताच जल्लोष करत होते. गुलाल आणि निळा रंग हा आकाशात उधळताना त्याचबरोबर पिवळ्या रंगाची उधळण होत होती. या सर्व प्रकाराने दौंडच्या या निवडणुकीची रंगत वाढू लागली होती. इथे नगराध्यक्ष पदासाठी मोठी चुरस झाली आणि या चुरशीमध्ये खऱ्या अर्थानं दुर्गादेवी जगदाळे या 5700 अधिक मताने विजयी झालेले आहेत. त्या सुद्धा घटनास्थळी आलेल्या आहेत. खरं तर ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पवार अजित पवार गट तसंच शरद पवार गट आणि नागरी हित संरक्षण मंडळ यांच्यामध्ये झाली. लक्षवेधी या निवडणुकीसाठी म्हटलं तर प्रभाग क्रमांक 11मध्ये फार मोठी लक्षवेधी झाली. या प्रभाग क्रमांक 11मध्ये आमदार स्वतः तळ ठोकून होते आणि राहुल दादा कुल यांनी 11 नंबर प्रभाग हा लक्षवेधी केलेला होता. पण या ठिकाणी जीवराज पवार हे चांगल्या मताधिकाने निवडून आले आणि आता राष्ट्रवादी अजित पवार गटाला जरी जागा नगरसेवकाच्या कमी मिळालेल्या असली तरी नगराध्यक्षपद त्यांच्या हातात आलेलं आहे आणि नागरी हित संरक्षण मंडळाला बाकीच्या जागा मिळाल्या आहेत. आपण पाहताय समोर इथं सर्व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विजयी उमेदवार आणि त्यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. आपण आता नगराध्यक्ष पदाचे ज्या दावेदार झालेले आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूया. ताई, तुम्ही नगराध्यक्षपदी निवडून आलेला आहात, तुम्हाला आता काय सांगायचंय? तुम्ही प्रचाराच्या दरम्यान लोकांना बऱ्याच स्वरूपाच्या गोष्टी सांगितल्या, आपल्या उणीवा लोकांच्या लक्षात आणून दिल्या. तुम्हाला भरघोस मताने निवडून देण्यात आलेले आहे. आता तुमचा संदेश काय असेल?
तुम्ही सगळ्यांनी मला इतक्या मताधिक्याने निवडून दिलं, त्यासाठी तुमचे एक शतशः आभार मानते मी. मी दिलेले सगळे आश्वासन मी पूर्ण करीन असं मी तुम्हाला शब्द देते आणि सगळ्यांचे आभार परत एकदा.
निवडणूक प्रचार दरम्यान जे जे आश्वासनं मी दिली होती त्या आश्वासनं पूर्तीसाठी आता माझं काम सुरू होईल, अशा स्वरूपाची आशा आणि आश्वासन आता जगदाळे ताईंनी दिलेले आहे. इथे माजी आमदार रमेश थोरात आहेत.
त्यांना आपण विचारू की तुम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं निवडणुकीमध्ये सहभाग घेतला होता. दौंड शहराची निवडणूक म्हटलं की लक्षवेधी होते आणि त्याच्यामध्ये आता तुमच्या गटाला किती जागा मिळाल्या आणि नगराध्यक्षपद तुमच्याकडे आले, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं, अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष हा रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून आलेला आहे. म्हणजे याची तुलना कोणी करू शकत नाही. तुम्ही जिल्ह्यातली सगळी माहिती घेतली तर एवढ्या मताधिक्यानं नगराध्यक्ष हा पहिल्यांदाच निवडून येतो या शहरामध्ये. हा सार्थ अभिमान आम्हाला आहे आणि ही परिवर्तनाची लाट आहे. म्हणजे जरी कमी जास्त खालचे नगरसेवक जरी कमी जास्त झाले असले तर त्यांनी काही फरक पडत नाही, पण नगराध्यक्ष होल अँड सोल आहे आणि कुठल्याही परिस्थितीत विकासाची कामं ही नगराध्यक्षाच्या मार्फत कुठल्याही परिस्थितीत झाल्याशिवाय राहणार नाही, कुठलीही त्याच्यामध्ये अडचण येणार नाही.
सैन्य कोणाकडे किती असू दे, पण सेनापती आमचा झालेला आहे आणि म्हणून नगराध्यक्ष पदासाठी दावेदार आमच्याकडे बाजूला आहे आणि आम्ही खऱ्या अर्थाने सत्तेचे दावेदार आहोत. इथं वीरधावल बाबा जगदाळे आहेत की त्यांनी निवडणुकीसाठी यथोचित प्रयत्न केले होते. बाबा, तुम्हाला काय सांगायचं निवडणुकीवर?
प्रथमतः दौंडकरांचे मी शतशः आभार मानतो. त्यांनी इतक्या मोठ्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमच्या उमेदवार कुमारी दुर्गादेवी जगदाळे यांना विजयी केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आमच्या तालुक्याचे माजी आमदार रमेश आप्पा थोरात, शहराध्यक्ष गुरुमुख नारंग, सोहेलभाई खान, नंदुभाऊ पवार, तसेच आमच्या महिलांच्या अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष, आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या टीमने फार कष्ट घेतले. आमचे काही उमेदवार या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. मी संवेदना व्यक्त करतो की ठीक आहे, दौंडकरांनी जो कौल दिलेला आहे आम्हाला तो आम्ही मान्य करत आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये या सर्वांना बरोबर घेऊन आपण दौंड शहराचा विकास, आम्ही तर फक्त एकच लोकांना सांगितलं होतं की ज्या ज्या मूलभूत सेवा आहेत त्या पुरवण्याचं काम नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे आगामी काळामध्ये करणार आहेत. आणि निश्चित खात्री आहे, जरी आमचं म्हणजे हे कमी असलं, म्हणजे संख्याबळ जरी कमी असलं, परंतु नगराध्यक्ष आणि त्यांचे सर्व नगरसेवक सर्वांना बरोबर घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत.
जे कोणी पराभूत झालेले आहेत आमच्या पार्टीचे, त्यांच्याबद्दल खंत नसावी, त्यांना आम्ही बरोबर घेऊनच काम करणार आहे. उद्देश ते एकच आहे, दौंड शहराचा विकास करणे आणि त्या विकासाला आम्ही कटिबद्ध आहोत, अशा स्वरूपाची भावना ते व्यक्त करतात. इथे 30 वर्ष नगराध्यक्ष पदाची धुरा ज्यांनी सांभाळली त्या बादशाह शेखला आणि त्याच्या परिवारातल्या दोन उमेदवारांना पराभूत करणारे मंगेश चलवादी आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बोलू. मंगेश दादा, तुम्ही अशा एका ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे की त्याचं नाव बादशाह होतं आणि बादशाहनं स्वतःच्या कुटुंबात 30 वर्ष नगरसेवक असतील, नगराध्यक्ष पदाची 40 वर्षाची सत्ता अबाधित आणि तुम्ही उलथवलेली आहे. सांगा, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मी पहिले माझ्या सगळ्या मतदारांचा आभार मानतो.
आणि तुम्ही मतदारांनी ही 40 वर्षाची घाण काढलेली आहे. आता मी ही तुमची भरपाई करून देईन.
मित्रांनो, 40 वर्षाची घाण आता मतदारांनी काढलेली आहे आणि त्याची अजून जास्त स्वच्छता करण्यासाठी मंगेश शेठ जनवादी कटिबद्ध झाले. आपण खऱ्या अर्थानं इथं एका व्यक्तीशी बोलणार आहोत की त्यांची सुकन्या आज नगरसेवक नगर अध्यक्षपदाची दावेदार झालेली आहे. ते आपल्याबरोबर इंद्रजित जगदाळे पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. काय वाटतं तुम्हाला आपली कन्या नगराध्यक्ष पदाची?
खूप आनंद झालेला आहे. माझ्या पुढे एक पायरी गेली माझी मुलगी मताधिक्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर. आणि जे दौंड शहराचे सगळ्या मतदारांचे आभार मानतो, त्यांनी जो विश्वास दाखवलाय आमच्या जगदाळे कुटुंबियावर आणि आमचे सगळे सहकारी असतील, ज्येष्ठ नेते असतील, जे जे आमच्यासाठी सगळ्यांनी काम केलं त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि जे काय आश्वासनं आम्ही दिले होते निवडणुकीमध्ये ते पूर्ण येत्या 5 वर्षात सर्व नगरसेवकांना सर्वांच्या सहमतीने सर्वांना बरोबर घेऊन काम करू अशी अपेक्षा व्यक्त करतो.
राजकारणाचं वसा असलेले इंद्रजित जगदाळे पाटील असं म्हणतात, माझ्याही पुढं लोकांच्या विचारात मताधिक्यात माझी सुकन्या गेलेली आहे, त्याचा फार आनंद होतोय. इथे जीवराज बाप्पू पवार नावाचे एक कार्यकर्ते आहेत आणि जीवराज पवार यांना आपण मुद्दामून इथं बोलवतोय. त्याचं कारण असं आहे की जीवराज पवार हे प्रभाग क्रमांक 11 मधले उमेदवार होते आणि या 11 मध्ये तालुक्यामध्ये जे आमदार आहेत राहुल कुल यांनी तळ ठोकला होता. रात्रंदिवसाचा आटोकटीचा प्रयत्न करून जीवराज बाप्पू पवार यांना पाडण्याचा यशस्वी प्रयत्न करणाऱ्या आमदारांना खऱ्या अर्थानं जीवराज पवार यांच्या विजयानं एक मोठी आव्हानात्मक भूमिका उभी केली. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. जीवराजजी, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही भावना व्यक्त होऊन असं म्हटलं होतं एका भाषणामध्ये की मी नगरसेवक पदाची निवडणूक लढवतोय की आमदारकीची लढवतोय, आणि म्हणून तुम्हाला काय जाणवलं होतं नक्की आणि तो काय विषय होता?
बघा, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्ता असताना वीरधवल बाबा असतील, रमेश अप्पा असतील, वैशाली नागवडे असतील, आमचे सगळे जे काही ज्येष्ठ नेते यांनी माझ्या एक जबाबदारी टाकली होती आणि ती जबाबदारी पेलवत असताना एका बाजूला या निवडणुकीमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की एका बाजूला जनशक्ती होती आणि एका बाजूला धनशक्ती होती. फार मोठी धनशक्ती माझ्या विरोधात उभी केली होती, परंतु प्रभाग क्रमांक 11 मधील जो काय आमचा मतदार आहे, मायबाप जनता आहे, त्या जनतेसाठी मी अहोरात्र 9 वर्ष काम केलं आणि ते जनतेने मी जाण ठेवली आणि या धनशक्तीला कसल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी हे करून टाकलं आणि जनशक्तीचा या ठिकाणी मोठा विजय झाला, मी असं मानतो. मी एवढं बोलू
मित्रांनो, निवडणूक झाली होती. नागरी हित संरक्षण मंडळ, शरद पवार राष्ट्रवादी गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट, पण इथं ही निवडणूक खांद्यावर घेतली होती भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून. ज्या आमदारांनी मला वाटतं बारामती इंदापूरच्या निवडणुकीचा जो सगळा कार्यभार आपल्या खांद्यावर घेतला होता आणि ते या दौंड शहरामध्ये स्वतःचा उमेदवार उभा करू शकले नाही, ही खऱ्या अर्थानं त्यांना विचार करणारी गोष्ट होती. आणि खरा दणका दिला तो मतदारांनी आणि त्याही पुढे जाऊन जीवराज बापू येथील प्रभाग क्रमांक 11च्या मतदारांनी. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.
तिसऱ्या फेरी अखेर.